नक्षलवाद्यांना धडकी भरणारे डॅशिंग अधिकारी म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला परिचित असलेले IPS अधिकारी संदीप पाटील यांच्याकडे शहराच्या पोलीस आयुक्तपदाचा पदभार सोपवलाय. शुक्रवारी सायंकाळी उशिरा पाटील शहरात दाखल झाले आणि शनिवारी सकाळी त्यांनी पदभार स्वीकारलाय.
जे लोकांच्या मनामध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करणं हे पोलिसांचं कर्तव्य आहे. ओव्हरऑल जे झिरो टॉलरन्स टू करप्शन, इथलं जे कम्युनल सिच्युएशन आहे त्याचं म्हणजे ओव्हरऑल वातावरणात कसं इम्प्रूव्हमेंट करता येईल, ट्राफिक आहे, ट्रॅफिक मॅनेजमेंट आहे, सायबरचे गुन्हे आहेत, विद्यार्थी असतील किंवा बाकी महिला आहेत, विद्यार्थिनी आहेत, यांच्या ओव्हरऑल सुरक्षिततेसाठी प्रयत्न करणं हे आमचं प्राधान्य राहील. आणि जे काही गुन्हेगारी आहे, जसे विशेषतः बॉडी ऑफेन्सेस आहेत किंवा स्ट्रीट क्राईम आहे, याच्यावर जोरदार प्रहार करणं, वेगवेगळे जे आपले प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स आहेत त्याच्या माध्यमातून हे करणं आणि एक ओव्हरऑल समाजाला सुरक्षित वाटावं आणि ते औद्योगिक डेव्हलपमेंटला, प्रगतीला चालना मिळावी ह्यासाठी पोलिसांची जी प्रमुख भूमिका आहे ती आम्ही सार्थपणे निभावू.
येत्या 4 जूनला मतमोजणी प्रक्रिया पार पाडणे, त्या दृष्टिकोनातून कशी तयारी सुरू आहे, आढावा घेतला का?
हा, आता आढावा आज चालूच आहे. आज आम्ही तिकडं मतमोजणी जे केंद्र आहे तिथं व्हिजिट करून तिथंही मोठा बंदोबस्त असेल आणि ओव्हरऑल शहरामध्येही बंदोबस्त आहे. आणि जे सर्व परिस्थितीचा आज अधिकाऱ्यांची बैठक घेऊन मतमोजणीनंतर किंवा निकालानंतर जे काय रिपरकशन किंवा परिणाम होऊ शकतात याचा आढावा घेऊन चांगला बंदोबस्त शहरामध्ये लावला जाईल आणि पूर्ण मतमोजणीनंतर सगळ्या गोष्टी शांततेत राहतील याची आम्ही ग्वाही देतो.
शहरात सगळ्यात मोठी समस्या ही वाढती गुन्हेगारी आहे, त्यावरती तुमची काय उपाययोजना आहे?
तेच मी मगाशी म्हटलं ना की वाढत्या गुन्हेगारीला नियंत्रण देण्यासाठी जसं मकोका आहे, MPDA आहे, असे चांगले प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनचे कायदे महाराष्ट्रात आहेत, तर त्याचा उपयोग करून या लोकांना कारवाई केली जाईल आणि डेफिनेटली त्याचा इम्पॅक्ट खाली सर्वसामान्यांना जो त्रास होतो त्यात निश्चित तो दूर होईल.
Thank you sir, thank you.